आहे. देव केळोबा लवकरात लवकर आपला सामना चालू करायचा आहे. केळोबा संघाचे प्रवेश फी बाकी आहे, त्यांनी इथे मंचाकडे यायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Vivek Parab आणि स्वागत आहे तुमचं ह्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आम्ही आलो, तुम्हाला माहितीच आहे, आम्ही का गावी आलो काल रात्री दोन वाजता आणि बरेच कार्यक्रम आहेत. वाडीची आमच्या पूजा आहे, सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे आणि त्या सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आज आहे अंडरआर्म cricket स्पर्धा. तर आम्ही आता तिकडेच निघालो आहे, ऋग्वेद आणि मी. तर चला मग बघूया कशी ते cricket खेळतात आणि कशी काय धमाल आहे ते आपण या व्हिडिओमार्फत बघूया. चला मग आपण निघूया आणि बघूया काय धमाल आहे मॅचची.
काळी काळी ए हिरुणी कत तू चाली खेती मजारी की पाणी नजारी खरं तो नजर करी दे करी दे.
त्यामुळे कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर आधार कार्ड कंपल्सरी आहे आणि तसंच नगरपंचायतीसाठी एक वॉर्ड आहे, त्यामुळे आधार कार्ड कंपल्सरी आहे. कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर आधार कार्ड दाखवावं लागेल, अन्यथा बाद करण्यात येईल प्लेअर, पूर्ण संघच बाद करण्यात येईल. सॉरी. पिंपळवाडी संघाने आपले आठ क्षेत्ररक्षक प्लेअर लवकरात लवकर मैदानात लावायचे आहेत.
पहिली मॅच चालू होते, पहिली मॅच.
वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले. पहिला चेंडू चार धावा. बच्चे कंपनी बाजूला बॉल बसेल. दुसरा चेंडू नो नो स्वरूपाचा आणि पुन्हा एकदा चार. थोडासा क्षेत्ररक्षणामध्ये बदल. पुढचा चेंडू पुन्हा एकदा चार धावा. तीन बॉल तीन चौकार. फलंदाजा बॅटमधून उत्कृष्ट फलंदाजी. तसंच पुन्हा एकदा षटकार. ओके, डॉट चेंडू, टॅपला रन नाहीये. पुढचा चेंडू अजय मराठे यांचा, पुन्हा एकदा उत्कृष्ट स्वरूपात चेंडू, डॉट चेंडू, पुन्हा एकदा टॅप स्वरूपात चेंडू. पुढचा चेंडू पुन्हा एकदा डॉट स्वरूपाचा उत्कृष्ट बॉल. पहिला आणि संघाने दुसरं षटक घेऊन येतात ते राजू पाटील. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या सतरा. पहिला चेंडू थोडा वाईट स्वरूपाने अवांतर एक धाव.
वाईट.
एक मिनिट, एक मिनिट. पुढचा चेंडू पुन्हा एकदा उत्कृष्ट गोलंदाजी, डॉट चेंडू होतोय. पुढचा चेंडू धाव चेंडू नऊ, अवांतर एक.
पुन्हा एकदा चार चोवीस. पुढचा चेंडू राजू यांचा.
हो लाग
उत्कृष्ट फटका, तेवढे उत्कृष्ट क्षेत्ररक्षण रुपेश पेडणेकर यांच्याकडून. चार चेंडू, पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका आणि आउट. थोडेसे फिल्डिंग कोच फिल्डिंग चेंज करतायत. शेवटचा चेंडू आणि पुन्हा एकदा टॅप स्वरूपाचा निर्धाव चेंडू. पहिला चेंडू प्रवीण यांचा. बघूया कलमठ संघाचे फलंदाज काय करतात. कोच बाबू मराठे आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि वाईट स्वरूपाचा दुसरा चेंडू. नो प्लस वन. पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि दोन धावा. चौतीस. एक धाव. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. चेंडू हिमांशू यांचा. वाईट प्लस वन. पुढचा चेंडू हिमांशू यांचा. उत्कृष्ट चेंडू आणि बायच्या स्वरूपात एक धाव. इथे यमा टू व्हीलर. उत्कृष्ट प्रकारचा चेंडू, थोडासा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ब्लॉक स्वरूपात. उत्कृष्ट गोलंदाजी करतात हिमांशू आपल्या संघासाठी. उत्कृष्ट फलन गोलंदाजी. पुन्हा एकदा ब्लॉक स्वरूपात चेंडू. सहा धावा आणि निर्धाव चेंडू. किती? पहिला चेंडू निर्धाव आणि उत्कृष्ट फटका. अजूनही सत्तावीस धावांची आवश्यकता आणि थोडासा या संघाचे पण हार्दिक अभिनंदन आणि सहर्ष स्वागत. पुढचा चेंडू, उत्कृष्ट फलंदाजी विनय पाटील यांच्याकडून एक धाव.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा आणि एक धाव मिळते. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. वाईड, अवांतर एक धाव संघाकडून. दोन धावा. शेवटचे षटक घेऊन आले ते अक्षय शिर्के कलमठ संघाला.
नो
नो आउट. दुसरा तिसरा झटका लागतोय पिंपळवाडी संघाला. पाच चेंडू सुतारवाडी कर्णधार मंगलमूर्ती सुतारवाडी अ संघाचे कर्णधार. नो चेंडू, अवांतर एकदा. येणार नाही. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. वीस.
पण डायरेक्ट गेला ना मग डायरेक्ट
दोन चेंडू अठरा धावांची आवश्यकता.
अच्छा, बाहेर आउट आहे. ओके, परफेक्ट.
पुन्हा एकदा चार धावा. उत्कृष्ट बॅटिंग प्रदर्शन करतायत रुपेश पाटील. पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका आणि ही मॅच.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, आपल्या स्पर्धेला सुरुवात झाली आणि ही पहिली मॅच तुम्ही बघितली. आता याच्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला फायनल फायनल मॅच दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत. तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या कोकणामध्ये बॉक्स क्रिकेटची जी स्पर्धा घेतात त्या बॉक्स क्रिकेटची खूप क्रेज खूपच वाढलेली आहे आणि प्रत्येक गावागावांमध्ये अशा स्पर्धा भरवल्या जातात आणि बरेच संघ या स्पर्धांमध्ये सहभागीसुद्धा होतात आणि खूप धमाल असते. तर आपण या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी दाखवलं की कशा पद्धतीने इथे संघाने सहभाग घेतला आणि कशा प्रकारे ही पहिली मॅच तुम्ही खरंच एन्जॉय केली असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या नंतर मी तुम्हाला फायनल मॅच दाखवणार आहे आणि त्यानंतर मग आपण हा व्हिडिओची एंड करू. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
नंतर दोन उचलतले ते क्वार्टर खेळतले आणि त्याच्यात जिंकतलो ना ते शेवटची चिठ्ठीवाल्यावर सेमी खेळतलो.
ओके.
म्हणजे ते दोन सेमी झाले, एक सेमी झाली आणि ती एक सेमी, शेवटची एक सेमी, ती एक सेमी झाली.
खालचे तीन वरचे दोन. म्हणजे पहिले दोन येणारे आणि शेवटी न येणारी ते तीन तीन सेमी गेले.
हा
आम्ही येत आहो ना डायरेक्ट.
कोणाला तरी नाही नाही तुमचं नाही, तो आमचं होतो. तीन चिठी सेमी जातले, दोन चिठी किंवा क्वार्टर खेळतले.
दोन
आणि पोरग्या पोरग्या काय नाही मारत.
परत उडवा आणि
बंटे बंटे तो झील घ्या बंटे
लहान पोरग्या कोणाला तरी बोलवा.
त्याका त्या बसला त्याका
एकाच.
दोन काढ पाहिजे.
आई आई समोर एका जरा जागा दे, एका जागा दे.
एक थांब, एक उचल.
चिटी काढ एक. चिटी उचल.
मंगलमूर्ती सुतारवाडी. ती कोण आहे?
थांब थांब,
हा, सुतारवाडी आणि लोरे सेमी फायनल.
थांब, अजून उचलायची ना.
हो,
थांब, उभं राहा. हा, तू उचल जा.
आता दोन उचलणार त्यांचे मॅच लागतील
हा, तू एक उचल आणि तू एक उचल जा.
क्वार्टर.
तू एक उचल.
ही सेमीची
तुझीच आहे,
गंगोडी
तुझीच आहे.
ओम साई.
आणि गंगोडी ब.
ओम साई.
मित्रांनो, आता फायनल चालू होते.
एक बॉल एक, दोन बॉल एक, तीन. पाच बॉल चार रन. अशा प्रकारे मुरली यांचा विकेट गेला आहे. नवीन बॉलर दुसरं षटक घेऊन येत आहे आणि बघूया आता तो आपल्या संघात मंगलमूर्ती सुतारवाडी या संघाचे अथर्व. शिवमचा पहिल्या चेंडूत बघूया अथर्व काय करतोय आणि अथर्वने बॅट भिरकावली आहे आणि एक रन आला. आता दुसरा बॉल टाकतोय आणि अथर्वचा एक रन. अथर्वाने बॅट भिरकवली आणि एक रन काढलाय. परत परत एक धावा. तीन बॉल सहा. शिवम सावंत.
नऊ प्लस दोन तीन चेंडू दहा दहा धावा. कन्फर्म करतो. चार बॉल अकरा प्लस वाईट बारा तेरा तेरा.
सावंत आपल्या संघासाठी चौथा पाचवा चेंडू घेऊन सुंदर असा मारलेला बाळाने चेंडू, त्याचे क्षेत्ररक्षण चांगलं गांगवाडी संघाकडून. चौकार असा भिरवलेला चेंडू बाळा आणि रामायाचा पहिला चेंडू अमोल सुतार यांना. सुंदर असे क्षेत्ररक्षण करता गाववाडी संघाकडून. रामायाकडून पहिला करता वाईट चेंडू, अवांतर धाव, एक चेंडू अठरा धावा. दुसरा चेंडू बाळाने चौकार मारलाय. दोन चेंडू बावीस धावा. गांगवाडी संघाकडून तिसरा चेंडू घेऊन बाळा बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. सुंदर असा चौकार. बाळा राणे अप्रतिम बॅटिंग.
अरे स्वप्नाक पाठी घे सैल्या, सैल्या स्वप्नाक पाठी घे ना.
तीन चेंडू सव्वीस धावा. बाळा अप्रतिम बॅटिंग करत. तीन चेंडू सव्वीस धावा. चौथा चेंडू टाकत आहे रामा खरात. सुंदर असा मारलेला चेंडू, तसेच क्षेत्ररक्षण. पाचवा चेंडू टाकताना आवर्तीन धाव, अशी एक धाव. विकेट, बाळाचा विकेट रामाला मिळत आहे. सुंदर असा बॅट्समन मुरली याचा पहिला चेंडू बघूया गांगवाडी संघासाठी शुभम काय करतोय. पहिला असा चेंडू दिलेला चार धावा. शुभम याच्या बॅटिंग पहिला चौकार. दुसरा चेंडू मुरली पाटील याचा शुभम सावंत याला. दुसरा चेंडू निर्धाव असा चेंडू. चेंडू चार धावा. आवर्तीन धाव. दोन चेंडू पाच धावा. दोन चेंडू सात धावा.
तीन चेंडू नऊ धावा. मुरली याचा चौथा चेंडू शुभम सावंत यासाठी. शुभम सावंत काय करताय आपल्या संघासाठी?
हम्म
शेवटाचा चेंडू मुरली पाटील बघूया काय करताय आपल्या संघासाठी. सुंदर असा बॉल टाकलेला शुभम सावंत विकेट. पहिलाच विकेट. दुसरे षटक घेऊन अमोल सुतार ghonsari याकडून. अमोल सुतार आपल्या संघासाठी काय करताय बघूया. रामा खरात वाईट प्लस एक धावा. शतक. निर्धाव असा चेंडू अमोल सुतार याकडून रामायाला. दुसरा चेंडू अमोल सुतार आवर धाव एक प्लस. दुसरा चेंडू निर्धाव असा चेंडू अमोल सुतार याकडून निर्धाव असा चेंडू. दहा चेंडू अकरा धावांची आवश्यकता गांगोडी संघासाठी. निर्धाव असा चेंडू दुसरा अमोल सुतार याकडून. बघूया रामा आपल्या संघासाठी काय करतोय. नऊ चेंडू धाव रनांची आवश्यकता. नऊ चेंडू मध्ये दहा रन. नऊ चेंडू आठ धावा गांगोडी संघाला. चौथा चेंडू निर्धाव असा अमोल सुतार याकडून. पाचवा चेंडू अमोल सुतार याला यांनी पण आता तर रन एक रन आता तर आठ बॉल सात धावा. जिंकण्यासाठी फक्त दोन धावा. सात चेंडू दोन धावा.
ह्याने पूर्ण मॅच घालवली.
सात चेंडू दोन धावा.
दोनच आहे. सहा चेंडू मध्ये एक धावाची आवश्यकता गांगवाडी संघाला,
किती सातमध्ये
दोन धावांची आवश्यकता, सात चेंडू.
दोन धावाची आवश्यकता. सहा बॉलमध्ये दोन रन.
गांगवाडी संघ विजय. प्रथम क्रमांकाचा मानकरी गांगवाडी संघ. आमच्या मंडळाकडून त्यांचं खूप खूप अभिनंदन.
तर मित्रांनो, फायनल मॅच झालेली आहे आणि आता आपण हा व्हिडिओ इथेच क्लोज करू. पण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. आता वाजले आहेत ॲक्च्युली सकाळचे सव्वा पाच आणि तुम्ही खरंच एन्जॉय केलं असेल ही मॅच पूर्णपणे, ही जी cricket स्पर्धा. तर तुम्ही बघितलं असेल कोकणामध्ये अंडरआर्म बॉक्स क्रिकेटची किती क्रेज आहे. तर आपण आता हा पूर्ण व्हिडिओ cricket मॅचबद्दल दाखवला. आता आपण उद्या आम्ही आमच्या मूळ गावी म्हणजे मसुरे, आपण तिकडे गोंधळ आहे तो आपण अटेंड करायला जातो आहे. तर गोंधळाला आपण जाणार आहोत सं दुपारी दोन वाजता. तेव्हा तिकडचा एक नवीन ब्लॉग येईल आणि त्याच्यानंतर दहा तारखेला आपल्याच वाडीची सत्यनारायणाची महापूजा आहे, तर आपण त्याही पूजेचा ब्लॉग बनवणार आहे. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.